जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नासिक येथे आदिवासी आंदोलकांचा अन्नत्याग करण्याचा इशारा, शिक्षकांना सेवेत कायम करण्यास आदिवासी विकासमंत्री उईके यांचा नकार, आंदोलकांचा आयुक्तालयात प्रवेश करण्याचा प्रयत्न, आश्रमशाळांमध्ये रोजंदारी तत्वावरील शिक्षकांना सेवेत कायम करण्यास आदिवासी विकासमंत्री प्राध्यापक अशोक उईके यांनी नकार दिल्याने आंदोलक नाराज झाल्याने त्यांनी आता थेट अन्नत्याग आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. मंगळवारी आंदोलकांनी आदिवासी आयुक्तालयात प्रवेश करण्याचा प्रयत्न करूनही पोलिसांनी त्यांना रोखून धरले. गत दोन दिवसांपासून आंदोलकांना उपवास घडत असून, मंगळवारी तर त्यांनी अन्नत्यागाचा इशारा दिल्यानंतरही दोन्ही बाजू आपापल्या भूमिकांवर कायम असल्याचे दिसून आले. आदिवासी आयुक्तालयासमोरील बिन्हाड आंदोलनाचा आज आठवा दिवस आहे. याविषयी आमदार अभिजित वंजारी, जगन्नाथ अभ्यंकर यांनी विधानपरिषदेत प्रश्न उपस्थित केला. त्याला उत्तर देताना मंत्री प्राध्यापक उईके म्हणाले, आश्रमशाळेतून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये, त्यासाठी चालू शैक्षणिक वर्ष संपेपर्यंत बाह्यस्रोताद्वारे शिक्षकांची सतराशे एक्क्याण्णव पदे भरण्याचा निर्णय आदिवासी विकास विभागाने घेतला आहे. परंतु त्याला काही शिक्षकांचा विरोध असून नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयासमोर त्यांचे आंदोलन सुरू आहे. ज्या शिक्षकांनी तासिका तत्वावर दहा वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून काम केले अशा सहाशे चौसष्ट शिक्षकांना सेवेत कायम केले असल्याचेही उईके यांनी सांगितले. न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना नियुक्तीपत्रही दिले. मात्र पेसा कायद्यानुसार आदिवासी विकास विभागाचे भरती प्रकरण सर्वोच्च न्यायालयात असल्यामुळे भरती प्रक्रिया बंद आहे. अशावेळी विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्यासाठी बाह्यस्रोतांद्वारे पात्रताधारक शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे. मात्र याविरोधात शिक्षकांनी भावनिक आणि भावनात्मक मुद्दा बनवून आंदोलन सुरू केले आहे. पण कुठल्याही परिस्थितीत या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करता येणार नाही, असेही त्यांनी स्पष्टपणे नमूद केले आहे. तसेच आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दर्जाबाबत तडजोड न करता शैक्षणिक पात्रता नसलेल्या कर्मचाऱ्यांचे समर्थन कुणी करू नये, असे आवाहन त्यांनी लोकप्रतिनिधींना केल्याने आंदोलकांचा हिरमोड झाला. त्यामुळेच त्यांनी थेट अन्नत्याग आंदोलनाचा इशारा प्रशासनाला दिला आहे. नासिक प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.